वर्तमानपत्र, मासिकं, पुस्तकं या तुमच्यापर्यंत पोहोचत नव्हते. आज सोशल मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, विकिपीडिया आहे. तुम्ही चॅट जी पी टीवरती एका मिनिटामध्ये सर्च. आता पुढचा प्रश्न आहे, मी सगळ्यांना विचारणार आहे, फक्त हात वर करायचा. आजच्या दिवसाचं तुमचं ध्येय काय आहे? आजच्या दिवसाचं तुमचं ध्येय काय आहे? हा अनिता ताई सांगा.
मला काहीतरी नवीन शिकायचे.
आजच्या दिवसाचं माझं ध्येय आहे MRUDGANDH साहित्य संमेलनातलं ज्ञान घेणं आणि ते आत्मसात करणं.
हा, बाकी फक्त एकाच महिलेला इथं ध्येय आहे. बरं, या आठवड्याचं ध्येय काय आहे, महिन्याचं काय आहे, वर्षाचं काय आहे? हम्म.
मॅम, तुम्ही मगाशी ते पुस्तकांची यादी दिली, ते पुस्तकं मिळून वाचण्याचा मी प्रयत्न करेन.
मुली आणि महिला जाऊ नका, थांबा थांबा, त्यांची गाडी निघाली वाटतं. मुली आणि महिलांनी थोडा वेळ थांबायचंय, आपण लवकर संपवूया सत्र. हा? नाही गेले ना काही मुली, काय करूया का? हा? हा, आत्ता अनिता ताईंनी सांगितलं, तुमच्यापैकी कुणाला तुम्ही मला जो प्रश्न विचारायचा आहे बघा, आपण ना की मला एखाद्या बालक आश्रमाला भेट द्यायची आहे, वृद्धाश्रमाला भेट द्यायची आहे, आर्थिक सुद्धा असू शकतात. आज माझ्या बँकेमध्ये पाच हजार रुपये आहेत, मला वर्षाच्या शेवटी दहा हजार करायचे आहेत. आज मला फक्त कॉम्प्युटर येत आहे, मी या वर्षामध्ये फोर व्हीलर चालवायला शिकणार आहे. मला आत्ता फक्त मराठी आणि हिंदी भाषा येतात, मला इंग्रजी भाषा शिकायची आहे. तुम्ही एक स्वतःची डायरी मेंटेन करा. दररोजचं, आठवड्याचं, महिन्याचं, वर्षाचं, जीवनाचं ध्येय ठरवा. असं मी ठरवते, फक्त व्यायामाचं सोडून. काकी माझ्याकडे बघून हसतायत, पण मी ठरवले व्यायाम, प्राणायाम आणि आहारावर आज मी काहीच बोलणार नाही, कारण जे आपण करत नाही ते कशाला सांगायचं दुसऱ्याला, केल्यानंतर सांगू ना. मुलींनो आणि महिलांनो, तुम्हाला विनंती आहे की आपल्या आयुष्यामध्ये वैयक्तिक सामाजिक ध्येयवाद जोपासला पाहिजे आणि हे सहज शक्य आहे. चला आता पुन्हा एकदा आपण गेम घेऊया. तुम्हाला सगळ्यांना म्हणी माहिती आहे? आता ही मात्र ना,
गाढवाला गुळाची चव काय?
गाढवासमोर वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता.
ताकापुरती आजी. घरोघरी मातीच्या चुली.
मनी वसे तो स्वप्नी दिसे.
अति तिथे माती.
इकडे आड तिकडे विहीर. अतिशहाणा त्याचा बैल रिकामा.
चोराच्या मनात चांदणं.
पळसाला पाणी पिणं.
टाकीत कळसा गावाला वळसा.
नकटीच्या लग्नाला सतराशे साठ विघ्न. Try try but don't cry.
काना मागून आली आणि तिखट झाली.
आजच्या काकणाला आरसा कशाला?
देखी भुले सुनी लागी.
लावली टाळाला.
कष्टाविना फळ नाही. No pain no gain.
एका हाताने टाळी वाजत नाही.
The rolling stone never gets the moss.
आईच्या बिळात नागोबा.
ती हळद आणि हो घोरी, अति तिथे माती.
नाकापेक्षा मोती जड.
कामापुरता मामा.
आपण नाही.
जी यापूर्वी सांगितलेली म्हण आहे ना, ती कृपया सांगू नका.
येत नाही काही आणि जीवाची नाही.
तळे तळे थेंबे साचे.
ते का ते का ते सुविचार आहे.
अंथरूण पाहून पाय पसरावे.
हा? ही म्हण नाही, ही म्हण नव्ह.
All that glitter is not gold.
कुत्र्याला काडीचा आधार, बदरक बंदर ना जाने अद्रक का स्वाद.
हम्म, हम्म, हम्म.
उतावळा नवरा गुडघ्याला बाशिंग.
उचलली जीभ लावली टाळ्याला.
Beauty is not only skin deep. हातच्या कंगणाला आरसा कशाला?
तीन आरशे झाली.
संन्याशाच्या घरावर तुळशी पत्र, एक ना धड भाराभर चिंध्या, हातच्या काकणाला आरसा कशाला, अति तिथे माती. झालं.
आसमान से टपका खजूर में अटका.
कोल्ह्याला द्राक्ष आंबट.
हम्म. नऊ.
ऊस गोड लागला म्हणून गुळासकट खाऊ नये.
आधी पोटोबा मग विठोबा.
Tit for tat.
दूध पोळलं म्हणून ताक फुंकून पिणे.
घरात नाही दाना बाजीराव म्हणा.
बळी तो कानपिळी, करनी करेगा तो नर का नारायण बन जाएगा.
बाळाचे पाय पायाने दिसतात.
हर्षा, इथे दे.
नाही नाही झालं.
केल्यानं होत आहे, आधी केलेच पाहिजे.
हे का आहे?
नाव सोनूबाई, हातात कथकाचा वाळा.
नळी फुंकली सोनारी, इकडून तिकडे गेले वारे. आईजीच्या जीवावर बायजाबाई उदार.
हो हे हे
अति शहाणा त्याचा बैल रिकामा. अडला हरी गाढवाचे पाय धरी.
हे आहे ते.
सरड्याची धाव कुंपणापर्यंत.
आलिया भोगाशी असावे सादर.
बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले.
सुविचार.
खोदा बाहर निकला चूहा.
हम्म, ठीक आहे.
बैल गेला आणि झोपा केला.
पडा घर पोकळ वासा. पदरात पडले पवित्र झाले.
हम्म. झालं, द्या.
तीन तीन तीन. हे आपल्याला दिवसातून कमीत कमी पाच सहा वेळेस आपल्या घरी सुद्धा करायचं आहे. एक दोन तीन म्हणून सुद्धा करायचं आहे आणि घरच्यांना पण अशीच सवय लावा आणि सांगा की साहित्य संमेलनातून मी हे घेऊन आले. बघा, आपण आत्ता ज्या सगळ्या म्हणी घेतल्या त्या तुम्ही सगळेजण शांतपणे ऐकत होतात. मॅडमनी जेव्हा म्हणल्या घरात नाही दाना आणि बाजीराव म्हणा, तेव्हा सगळ्या मुली खूप हस म्हणजे त्या एका म्हणीला तुम्हाला सगळ्यांना हसायला आलं. बोले तैसा चाले त्याची वंदावी पाऊले असं त्या मॅडमनी सांगितलं. तुम्हाला लक्षात येत आहे? बोले तैसी चाले तिची वंदावी पाऊले असं नाही आपल्याकडे, आहे की नाही? घरात नाही दाना तिला राणी म्हणा असं नाही आहे आपल्याकडे. ह्याला भाषेचा.